Is Excel Tuition and today we'll learn question answers on Marathi chapter one राजाचे शील for standard tenth. So let us begin. मुलांनो, एक्सेल ट्युशनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत काही प्रश्नोत्तरे राजाचे शील या पहिल्या पाठावरील इयत्ता दहावीसाठी. तर चला सुरू करूया. खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक एक, राजा प्रल्हाद कोणत्या कुळात जन्मलेला होता? राजा प्रल्हाद दैत्य कुळात जन्मलेला होता. इंद्राने बृहस्पतीस कोणता प्रश्न केला? उत्तर आहे, जगात सर्वश्रेष्ठ काय आहे असा प्रश्न इंद्राने बृहस्पतीस केला. प्रश्न तिसरा, शुक्राने इंद्राला काय दिले? शुक्राने इंद्राला उत्कृष्ट ज्ञानाची प्राप्ती करून दिली. प्रश्न चौथा, प्रल्हादाचे शरीर कोणत्या चार पुरुषांनी सोडले? उत्तर आहे, प्रल्हादाचे शरीर धर्म, सत्य, सदाचार व बल या चार पुरुषांनी सोडले. प्रश्न पाचवा, प्रल्हादाची दृष्टी कशी होती? आपल्या प्रत्येक कृतीने इतरांचे हित झाले पाहिजे अशी प्रल्हादाची दृष्टी होती. प्रश्न सहावा, कशाच्या सामर्थ्यावर प्रल्हादाने देवेंद्राचे राज्य काढून घेतले? उत्तर आहे, शिलाच्या सामर्थ्यावर प्रल्हादाने देवेंद्राचे राज्य काढून घेतले. प्रश्न क्रमांक सात, इंद्राने प्रल्हादाकडे जाण्यापूर्वी आपला वेश का पालटला? उत्तर आहे, आपल्याला हवी असलेली माहिती आपण अतिथी रूपात प्रल्हादाकडे गेलो तरच मिळेल या विश्वासामुळे इंद्र त्याच्याकडे वेश पालटून गेला. प्रश्न आठवा, प्रल्हाद अतिथीरूपी इंद्रावर संतुष्ट का झाला? अतिथीरूपी इंद्राने त्याची योग्य प्रकारे गुरुसेवा केल्यामुळे प्रल्हाद संतुष्ट झाला. प्रश्न क्रमांक नऊ, शील आणि धर्म एकमेकांशी कसे असतात? उत्तर आहे, शील आणि धर्म एकमेकांशी एकरूप असतात. प्रश्न दहावा, बलाचे वास्तव्य कोठे असते? उत्तर आहे, जिकडे सत्य आणि सदाचार असतो तिथे बलाचे वास्तव्य असते.
प्रश्न अकरावा, देवीचे सौंदर्य कसे होते? देवीचे सौंदर्य अवर्णनीय होते. प्रश्न बारावा, प्रल्हादाकडे आलेला पांथस्थ कोण होता? प्रल्हादाकडे आलेला पांथस्थ इंद्र होता. प्रश्न तेरावा, राजाची सर्वश्रेष्ठ संपत्ती कोणती? उत्तर आहे, राजाची सर्वश्रेष्ठ संपत्ती त्याचे शील आहे. हे झाले एक वाक्यातील प्रश्न. आता आपण सोडवूया दोन ते तीन वाक्यात उत्तर लिहिण्याचे प्रश्न. खालील प्रश्नांची प्रत्येकी दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक एक, इंद्रावर कोणता बिकट प्रसंग ओढवला? प्रल्हादाने शिलाच्या सामर्थ्यावर देवेंद्राचे स्वर्गाचे राज्य मिळवले. तो त्रैलोक्याचा धनी बनला. त्यामुळे इंद्रावर इंद्रपद सोडण्याचा बिकट प्रसंग ओढवला. प्रश्न क्रमांक दोन, प्रल्हाद इंद्राच्या कोणत्या गुणावर खुश झाला? उत्तर आहे, इंद्राची ज्ञानजिज्ञासा, सेवाबुद्धी, विनय संपन्नता पाहून प्रल्हाद अत्यानंदित झाला. त्याची योग्य ती गुरुसेवा पाहून तो संतुष्ट झाला. प्रश्न तिसरा, शिला वाचून मिळालेल्या संपत्तीचे फळ काय मिळते? उत्तर आहे, ती संपत्ती चिरकाल उपभोगता येत नाही. अशा द्रव्याने समूळ नाश होतो. हे शिला वाचून मिळालेल्या संपत्तीचे फळ असते. खालील प्रश्नांची प्रत्येकी चार ते सहा वाक्यात उत्तरे लिहा. लक्ष्मीने शील गुणांचे महत्त्व कसे सांगितले? उत्तर आहे, शिलाच्या सहाय्यानेच प्रल्हादाला त्रैलोक्य प्राप्त झाले. प्रल्हादामधले शील गेल्यामुळे त्याचे अनुयायी धर्म, सत्य, सदाचार, बल आणि लक्ष्मीसुद्धा प्रल्हादामधून निघून गेली. या सर्वांचे मूल कारण शील हेच होय. इंद्राने प्रल्हादाचे शील हरण करून आपले इंद्रपद पुन्हा मिळवले. अशा प्रकारे लक्ष्मीने शील गुणाचे महत्त्व सांगितले. प्रश्न दुसरा, इंद्राने प्रल्हादाकडे शीलच का मागितले? उत्तर आहे, जगात शील हे सर्वश्रेष्ठ आहे. इंद्राला ते पटले होते. प्रल्हादाने शिलाच्या जोरावरच इंद्रपद हस्तगत केले होते. शिलाबरोबरच धर्म, सत्य, सदाचार, बल व लक्ष्मी राहते. या सर्वांचे परस्पर साहचर्य आहे. इंद्रपद परत मिळवायचे तर शिलाचे पाठबळ हवे, पण त्याआधी ते प्रल्हादाकडून परत घेतले पाहिजे. म्हणून इंद्राने प्रल्हादाकडे शील मागितले. प्रश्न तिसरा, इंद्राने गेलेले राज्य परत मिळवण्यासाठी कोणते प्रयत्न केले? उत्तर, आपले श्रेष्ठ असे इंद्रपद प्रल्हादाला कसे प्राप्त झाले याचा शोध घेण्यासाठी इंद्र बृहस्पती व शुक्राचार्य यांच्याकडे गेला. शुक्राचार्यांच्या सांगण्यावरून तो प्रल्हादाकडे वेश बदलून गेला. प्रल्हादाला पुरसत नव्हती. थोड्या दिवसांनी तो परत प्रल्हादाकडे गेला. त्यांनी प्रल्हादाला विचारलेल्या अनेक प्रश्नावरून मिळालेल्या उत्तरातून व चर्चेतून शील हेच सर्वश्रेष्ठ असल्याचे इंद्राला कळले. प्रल्हाद अतिथीरूपी इंद्राच्या जिज्ञासेवर व गुरुसेवेवर खुश होऊन वर मागायला सांगतो. इंद्र सरळ त्याचे शील मागतो. प्रल्हाद तथास्तु म्हणून आपले शील इंद्राला देतो. शिलासह अतिथीरूपी इंद्राला धर्म, सत्य, सदाचार, बल आणि लक्ष्मीची प्राप्ती होते. गेलेले राज्य परत मिळवण्यासाठी इंद्राने हे प्रयत्न केले. धन्यवाद.